हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या म्हणजे भाग 24मध्ये मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER 2.0 educational channel आणि आपण असंच छोट्या छोट्या व्हिडिओच्या फॉर्मॅटमधून आपल्या अभ्यासाशी रिलेटेड असणारे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वी आपण 23 भाग जे आहेत ते कंप्लीट केलेले आहेत आणि जिथून तुमच्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट असणारे, ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात असे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही ते भाग पाहिले नसतील तर पाहून घ्या. प्लेलिस्टचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसंच एंड स्क्रीनला मिळून जाईल. आज आपण भाग 24 मध्ये एक महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. भारताच्या भूगोलमध्ये आणि महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये ओव्हरऑल एकूणच भूगोलचा जर आपण विचार केला तर मृदा संपत्ती हा एक असा घटक आहे ज्याच्यावरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. सो आपण त्याच्यातलाच एक पॉईंट आज कव्हर करणार आहोत. चला तर मग पाहूयात आजचा प्रश्न काय आहे. आजचा प्रश्न आहे, एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के क्षेत्रावर लॅटराइट सॉइल म्हणजेच लॅटराइट मृदा जी आहे ती आहे, म्हणजे किती क्षेत्र या मृदेने व्यापलेलं आहे. पहिला पर्याय आहे 43.41, दुसरा पर्याय आहे 18.6, तिसरा पर्याय आहे 3.7 आणि चौथा पर्याय आहे 8.67. तर जेव्हा आपण मृदा संपत्तीचा विचार करतो तर आपल्याला इतकं तर नक्कीच माहिती आहे की भारतामध्ये गाळाची जी मृदा आहे ती फार मोठ्या प्रमाणावरती आढळते आणि गाळाच्या मृदेने भारताच्या क्षेत्रफळाचा खूप जास्त भाग जो आहे तो व्यापलेला आहे. एकूण 43.41% इतका भाग गाळाच्या मृदेने व्यापलेला आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर दुसरा जो ऑप्शन आहे 18.6% हा आपल्याला पाहायला मिळतो रेड सॉइलचा किंवा तांबडी मृदा ज्याला आपण म्हणतो त्या मृदेने व्यापलेला हा भाग आहे. त्याच्यानंतर येते लॅटेराइट मृदा, जिने 3.7% इतकं क्षेत्र जे आहे किंवा 3.7% इतक्या भूक्षेत्रावरती ही मृदा असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जर आपण पर्वतीय मृदा किंवा ज्याला तुम्ही हिल सॉइल असं म्हणता, या हिल सॉइलचा जर आपण विचार केला किंवा यालाच वनीय मृदा असं सुद्धा म्हटलं जातं, तर तो भाग आहे 8.67% इतका. मग आता या प्रश्नाचं उत्तर तर तुमच्या लक्षात आलं की 3.7% इतकं जे क्षेत्र आहे ते आपल्याला लॅटेराइट मृदेने व्यापलेलं पाहायला मिळतं. याच्यासाठी रेफरन्स म्हणून मी दीपस्तंभाचं बुक वापरलेलं आहे, भारताचा भूगोल हे सुद्धा लक्षात घ्या. मग जर आपण लॅटेराइट मृदेबद्दलची जर माहिती पाहिली तर प्रश्न कुठेही बनू शकतो की लॅटेराइट मृदेला जो काही रंग म्हणजे प्राप्त होतो तो कुठल्या घटकांमुळे प्राप्त होतो, लॅटेराइट मृदा कुठल्या भागामध्ये आढळते, तिची निर्मिती कशी होते, कुठल्या प्रकारची पिकं याच्यामध्ये घेतली जातात, असा कुठल्याही प्रकारचा प्रश्न बनू शकतो. मग जर आपण लॅटेराइट मृदेची माहिती घेतली तर ज्या ठिकाणी जास्त पाऊस आहे आणि उच्च तापमान आहे अशा प्रदेशामध्ये, उष्णकटिबंधीय प्रदेशामध्येच आपल्याला जांभ्या खडकाच्या विदरणापासून ही जी मृदा आहे लॅटेराइट मृदा ती तयार झालेली पाहायला मिळते. आणि भारताचा जर आपण विचार केला तर एकूण 1.22 लाख चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ जे आहे हे या मृदेने व्यापलेलं आहे. म्हणजेच एकूण क्षेत्रफळाचा जर आपण विचार केला तर जवळपास 3.7% इतक्या भूक्षेत्रावरती आपल्याला लॅटेराइट मृदा जी आहे ती पाहायला मिळते. लोह आणि ॲल्युमिनियम हा महत्त्वाचा पॉइंट आहे. लोह आणि ॲल्युमिनियम याच्या संयोगामुळेच या मृदेला लाल किंवा जांभळा रंग जो आहे तो प्राप्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जांभळा मृदेमध्ये नत्र असतात, पालाश, सेंद्रिय द्रव्य यांचं जे प्रमाण आहे, नत्र असेल, सेंद्रिय द्रव्य असेल किंवा पालाश असेल, यांचं जे प्रमाण आहे ते आपल्याला तुलनेने कमी पाहायला मिळतं इतर मृदेच्या बाबतीत. सो नत्र, पालाश आणि सेंद्रिय द्रव्याचं प्रमाण जे आहे ते कमी आहे हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळेच ही जी मृदा आहे ती शेतीच्या दृष्टीने सुपीक नसते अशा प्रकारचा प्रश्न बनू शकतो, त्यामुळे हे लक्षात ठेवा, कारण बऱ्याचदा मृदेची वैशिष्ट्ये दिली जातात आणि मग कुठलं योग्य आहे कुठलं अयोग्य आहे हे ओळखायला सांगितलं जातं. या मृदेत पाण्याचा निचरा चांगला होतो, मात्र निचरा होताना या मृदेतील चुना आणि सिलिकाचं प्रमाण जे आहे ते सुद्धा कमी होतं. ज्यावेळेला अतिवृष्टी होते तर अतिवृष्टीमुळे मृदेतील विद्राव्य क्षारांचा निचरा होतो आणि या मृदा जेव्हा ओल्या असतात तेव्हा त्या मऊ असतात, परंतु जर ही मृदा कोरडी झाली तर टणक, कठीण आणि त्याचे ढेकूळ बनतात. भारताचा जर आपण विचार केला तर भारतातल्या डोंगराळ भागातील जांभी मृदा ही कठीण बनलेली आहे. सखल आणि सपाट प्रदेशामध्ये असणारी जी जांभी मृदा आहे ती जास्त जाडीची असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग जर आपण या लॅटेराइट मृदेचं क्षेत्र पाहिलं, प्रदेश जर पाहिला तर भारतातल्या कुठल्या क्षेत्रामध्ये किंवा प्रदेशामध्ये ही मृदा आपल्याला पाहायला मिळते तर भारतामध्ये मध्य प्रदेश आहे, आसाम, त्यानंतर पूर्व आणि पश्चिम घाट, म्हैसूर, राजमहल टेकड्यांचा जो परिसर आहे, त्याचसोबत सह्याद्रीचा घाटमाथा असेल किंवा द्वीपकल्पाच्या पूर्व घाटातील डोंगराळ प्रदेश हा जो आहे, त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा म्हणजे आपण कोकणाकडे ज्यावेळेला जातो दक्षिणेकडे तर तिथे सुद्धा आपल्याला या प्रकारची मृदा पाहायला मिळते. त्यासोबतच गोवा, केरळ, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यांमध्ये सुद्धा आपल्याला ही जी मृदा आहे लॅटेराइट सॉइल किंवा लॅटेराइट मृदा जी आहे ती पाहायला मिळते. मग आता आपण तर पाहिलं की याच्यामध्ये सेंद्रिय द्रव्यांचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे ही मृदा तितकीशी सुपीक नाहीये. मग या मृदेमध्ये कुठली पिकं घेतली जातात तर शेतीच्या दृष्टीने ही मृदा जरी कमी सुपीक असली तरी सुद्धा सखल भागातील जांभी मृदा जी आहे ती सिंचन आणि खतांच्या वापरास योग्य प्रतिसाद देते आणि यामुळेच तांदूळ, नाचणी, कडधान्य, भाजीपाला यांचं उत्पादन या मृदेमध्ये घेतलं जातं. हे लक्षात ठेवा, तांदूळ, नाचणी, कडधान्य, भाजीपाला यांचं उत्पादन जे आहे ते या मृदेमध्ये घेतलं जातं. फळ पिकांच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर ही मृदा अधिक योग्य मानली जाते. मग आपल्याला माहिती की आपण महाराष्ट्राचा जरी विचार केला तर कोकणाकडच्या भागामध्ये आपल्याला आंबा, काजू ही फळं पाहायला मिळतात. सो आंबा, काजू यासारखी फळ पिकं, त्याचबरोबर चहा, रबर यांचं उत्पादन सुद्धा या मृदेमध्ये घेतलं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग पॉइंट्स कुठले लक्षात ठेवाल तुम्ही?
तर एकतर 1.22 लाख चौरस किलोमीटर क्षेत्र, पूर्ण आकडा लक्षात ठेवायची गरज नाहीये, अंदाजे इतकं जरी लक्षात ठेवलं की जवळपास 3.7% इतक्या क्षेत्रावरती आहे. प्रदेशाचा विचार केला तर आपण केरळामध्ये पाहिलेलं, दक्षिण महाराष्ट्र पाहिलेला, आसाम, गोवा आहे, आंध्र प्रदेश आहे, या भागामध्ये ही मृदा पाहायला मिळते. महत्त्वाचं काय आहे याच्यामध्ये, लोह प्लस ॲल्युमिनियम हे घटक जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. आणि प्रमुख पिकं जर आपण पाहिलं, तांदूळ, नाचणी, कडधान्य पाहिलं आणि त्याचबरोबर भाजीपाला आहे, चहा आहे, आंबा आहे, काजू आहे, ही जी पिकं आहेत ती या मृदेमध्ये घेतली जातात. आता अशाच प्रकारे महत्त्वाची असणारी दुसरी मृदा जी आपण पाहिली ती आहे गाळाची मृदा आणि ती लक्षात ठेवणं जास्त इम्पॉर्टंट आहे आणि म्हणूनच तुमचा होमवर्क आहे गाळाची मृदा. मग तिचं किती क्षेत्र व्यापले ते तर मी तुम्हाला सांगितलंच, बट स्टील गाळाच्या मृदेने व्यापलेले क्षेत्र, गाळाच्या मृदेचे प्रकार, गाळाच्या मृदेची काही वैशिष्ट्य म्हणजे कुठल्या घटकांचं प्रमाण असतं जास्त असतं, कुठल्या घटकांचं प्रमाण कमी असतं आणि कुठल्या प्रकारची पिकं घेतली जातात, त्यासोबतच प्रदेश, कुठल्या प्रदेशामध्ये ती मृदा आढळते हे तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. हा तुमचा होमवर्क आहे आणि कमेंटमध्ये न विसरता सांगा, कारण तुम्ही कमेंटमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतात. सो ही गोष्ट तुम्हाला हेल्पफुल ठरेल. सो आजचा पार्ट तुम्हाला निश्चितपणे उपयोगी वाटला असेल अशी आशा आहे. याच्यासोबत बाकीच्या गोष्टी थेंबे थेंबे तळे साचेसारखा उपक्रम असेल, अशा खूप सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत तुमच्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट असलेले पॉईंट्स जे आहेत ते घेऊन येत असते. तो डाटा तुमचा कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शिवाय आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.